विरोधकांची लंका दहन करा, नगरमध्ये मुख्यमंत्र्यांचा निलेश लंकेंवर हल्ला, सुजयचा विजय पक्का असल्याचा विश्वास. सुजय विखे अतिशय चाणाक्ष आणि सक्रिय खासदार आहे. मतदार हे सुसंस्कृत आणि सुशिक्षित उमेदवारामागे उभं राहतात, हा नगरचा इतिहास आहे. विरोधकांच्या लंकेचं दहन करायचंय आता, नो लंके ओनली विखे ड्रामा करून स खासदार होता येत नाही, अशी टीका मुख्यमंत्री eknathshinde यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंकेंवर केली आहे. AHMADNAGAR लोकसभा मतदारसंघात भाजपा उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेतून ते बोलत होते. eknathshinde म्हणाले की भर उन्हात आपण इतक्या मोठ्या संख्येने इथं सुजय विखेंच्या पाठीशी उभे राहिलात म्हणजे सुजय विखेंचा विजय निश्चित आहे. म्हणून आज सुजय विखे एक तरुण युवा नेता म्हणून येथे काम करतोय. लोकसभेत अनेक प्रश्नांना सुजयनं वाचा फोडली. खरं म्हणजे सुजयचे पंजोबा विठ्ठलराव विखे पाटील यांनी या देशात सहकाराचं बीज रोवलंय. बाळासाहेब विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी त्याचा वटवृक्ष केला. आता ती परंपरा सुजय विखे पुढे चालवत आहे. त्यामुळे ख प्रत्येक घटनेत सुजय विखे हे लोकांसोबत असतात. सुजयला इथल्या प्रत्येक भागाची जाण आहे. या मतदारसंघातले प्रश्न ते हिरिरीने मांडत असतात. मतदार हे सुसंस्कृत आणि सुशिक्षित उमेदवारामागे उभे राहतात. हा नगरचा इतिहास आहे. विरोधकांच्या लंकेचं दहन करायचंय आता, नो लंके ओनली विखे ड्रामा करून खासदार होता येत नाही, अशी टीका त्यांनी निलेश लंकेंवर केली आहे.
आणि म्हणून आज सुजय विखे एक तरुण युवा नेता म्हणून या ठिकाणी काम करतोय. लोकसभेमध्ये देखील ते अनेक प्रश्नांना त्यांना वाचा फोडलेली आहे. खरं म्हणजे सुजयचे आजो पंजोबा विठ्ठलराव विखे पाटील यांनी या देशात सहकाराचं बीज रोवलं आणि स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी त्याचा वटवृक्ष केला आणि आता ती परंपरा वारसा सुजय पुढे चालवतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने प्रत्येक घटनेत इथल्या सामाजिक सांस्कृतिक प्रत्येक घडामोडीमध्ये एक आपला तरुण नेता म्हणून सुजय विखे पाटील हे इथल्या लोकांसोबत आपल्या सोबत असतात आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाण्याचं काम सुजय विखे करतायत. आणि म्हणून सुजय याला इथल्या सर्व भागाची जाण आहे, तरुणांच्या प्रश्नाची जाण आहे, त्याच्या कामाचा झपाटा ते आपण पाहिलाय. लोकसभेत मगाशी म्हटल्याप्रमाणे या मतदारसंघातले किंबहुना राज्यातले प्रश्न देखील ते हिरिरीने मांडतात आणि मतदार देखील सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवाराच्या पाठीशी उभं राहतात. हा देखील इथला इतिहास आहे. आणि म्हणून सुजय याच्या नावातच जय आहे, त्यामुळे त्याचा पराजय होणे अशक्य आहे. आणि म्हणून त्यांचा लीड वाढवायचा आहे आपल्याला, एवढंच काम करायचं आहे. आणि म्हणून आणि विरोधकांच्या लंकेचं दहन करायचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.